नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमृत योजनेविषयी माहिती बघणार आहोत. अमृत योजना काय आहे, या योजनेचा उद्देश काय आहे, या योजनेचे फायदे काय आहेत, या योजनेसाठी पात्रता निकष काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती असणार आहेत, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात अगोदर बघूयात की अमृत योजना काय आहे. ही योजना शासकीय संगणक टंकलेखन किंवा लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देते. विद्यार्थ्यांचे कौशल्य वाढवणे व त्यांना रोजगार संधी उपलब्ध करून देणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर उमेदवार डिसेंबर 2024 मध्ये 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच कोणत्याही इतर संस्थेकडून विद्यार्थ्याने अनुदान घेतलेले नसावे. तर ही पात्रता निकष या योजनेसाठी आवश्यक आहे. तसेच या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर विद्यार्थ्यांकडे काही कागदपत्रे असणे सुद्धा आवश्यक आहे, जसे की आधार कार्ड. आधार कार्ड हे मोबाईल लिंक केलेले असावे, शाळा सोडल्याचा दाखला, वय व राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक, परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, स्वयंघोषणापत्र. स्वयंघोषणापत्र हे विद्यार्थ्यांचे तसेच संस्था प्रमुखाचे असणे आवश्यक आहे. जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना 6500 रुपये आणि जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना 5300 रुपये या योजनेद्वारे मिळणार आहेत. जे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र आहेत त्यांनी लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करून या योजनेचा लाभ घ्या. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच माहितीसाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.